नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष देवासाठी नैवेद्य कसा बनवायचा हे पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा नैवेद्य बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1.5 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला 6 ते 7 काजू जे असतात ते असे मध्ये कट करून त्याचे काप जे आहेत ते आपल्याला या तुपामध्ये एकदम मीडियम टू लो फ्लेमवर छान असे तळून घ्यायचे किंवा हलके असे याच्यामध्ये परतून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडे मनुके किंवा बेदाणे घालायचे. तर मनुके आपण नंतर घालूयात, कारण की मनुके तुपामध्ये लगेच परतले जातात आणि छान फुलतात. त्याच्यामुळे हे आपल्याला काजू परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचे. तर काजू थोडे परतलेले आहेत, आपण याच्यामध्ये बेदाणे घालून हे देखील चांगले फुलेपर्यंत परतून घेऊया. तर बेदाणे पहा लगेच फुलतात. तर आता हे छान असे तळून झालेत, हे आपण काढून घेऊ आणि याच कढईमध्ये आपल्याला आहे त्या तुपामध्ये आपल्याला थोडा नारळ देखील परतून घ्यायचा आहे. तर इथे मी ओला नारळ त्याची साल काढून मिक्सरला थोडा जाडसर बारीक करून घेतलेला आहे. तर हा साधारणतः 2-3 चमचे नारळ आहे. हा आपल्याला साधारणतः 2 मिनटं याच्यामधलं थोडा ओलसरपणा कमी होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची आणि हा नारळ आपल्याला साधारणतः 2 मिनटं तरी परतून घ्यायचा आहे. तर नारळ आपला व्यवस्थित असा परतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पोहे घालायचे. तर इथे मी जाडे पोहे घेतलेले आहेत. हे आपल्याला 1 वाटी भरून जाडे पोहे घ्यायचे आहेत. तर हे जे पोहे आहेत ते आपल्याला व्यवस्थित निसून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पोहे जे आहेत ते पाणी किंवा दुधामध्ये 3-4 चमचे दूध किंवा पाणी घालून भिजवून देखील याच्यामध्ये घालू शकता. पण याच्यामध्ये मी दूध नंतर घातले, पोहे असेच मी याच्यामध्ये स्वच्छ करून घातलेत. हे देखील आपल्याला 1-1.5 मिनटं याच्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला गॅसची फ्लेम लोमध्येच ठेवून याच्यामध्ये गरम दूध घालायचे. तर ज्या वाटीने मी पोहे मोजून घेतले त्या वाटीने याच्यामध्ये मी 1.5 वाटी दूध गरम केले. तर याच्यामधलं आपण थोडं थोडं दूध या पोह्यांमध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी दूध या पोह्यामध्ये घातले. पोहे कोरडे असल्यामुळे दूध लगेच शोषून घेतात आणि छान असे भिजले जातात. जर तुम्हाला पोहे भिजून याच्यामध्ये घालायचे असतील तर तसं केलं तरीही चालेल. तर इथे मी दूध याच्यामध्ये नंतर घातले. व्यवस्थित याला एक अर्धा मिनटं छान असं परतून घ्यायचं. पोहे व्यवस्थित शिजले आहेत की नाही पाहायचं आणि दुधाची जर अजून आवश्यकता असेल तर 3-4 चमचे याच्यामध्ये आणखी दूध घालायचं. तर 3-4 चमचे मी याच्यामध्ये आणखीन दूध थोडंसं घातलेलं आहे. पोहे कच्चे राहता कामा नयेत. तर पहा आपल्याला हे जे दूध आहे या पोह्यामध्ये व्यवस्थित असं मुरू द्यायचं आहे किंवा व्यवस्थित याला पोह्यांमध्ये भिजू द्यायचं आहे. तर आता आपल्याला याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण वेळ मीडियम टू लोमध्ये ठेवायची आहे, म्हणजे हे जे पोहे आहेत ते खाली लागत नाहीत. आता आपले पोहे छान भिजलेत. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ चिरून किंवा खिसून घालायचा आहे.
तर हा गूळ जो आहे तो आपल्याला मीडियम टू लो हीटवर पूर्ण या पोह्यामध्ये व्यवस्थित असा मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ खिसून किंवा चिरून घ्या म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आता आपल्याला याला असंच मीडियम फ्लेमवर सतत हलवत राहायचे म्हणजे जो आपला गूळ आहे तो व्यवस्थित या पोह्यांमध्ये मेल्ट येईल आणि आपल्या प्रसादाला छान असा रंग आणि टेस्ट देखील येईल. तर आपला गूळ जो आहे तो आता वितळायला लागलेला आहे. तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा याला वितळून घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये आणखीन एक चमचा साजूक तूप घालू आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर पहा, जो गूळ आहे आपला तो छान असा मेल्ट झालेला आहे. गूळ जसा मेल्ट होईल तसा पोह्यांना छान असा रंग देखील येईल. तर आता हे गूळ जो आहे तो एक दीड मिनिटामध्ये छान असा मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपले गोडे पोहे ऑलमोस्ट झालेले आहेत. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत, काजू आणि मनुके, ते याच्यामध्ये घालायचे आणि ते देखील याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये हे गोड पोहे छान टेस्टी होण्यासाठी याच्यामध्ये अर्ध्या चमचा छोटा वेलची पूड घालायची. ती मी साखरेमध्ये थोडी बारीक करून घेतली, ती आपल्याला याच्यामध्ये घालायची. तुम्ही हा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवू शकता. अगदी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये होतो आणि करायला देखील अगदी सोपा आहे. याला तुम्ही सुदामाचे पोहे असे देखील म्हणू शकता. तर हे गोडे पोहे तुम्ही या कृष्ण जन्माष्टमीला नक्की करून पहा. तर हे पहा, आपण वेलची पूड घातल्यानंतर याला अगदी किंचित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे पोहे जे आहेत आपले गोडे पोहे ते बनवून तयार आहेत. तर गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला हवं असल्यास तुम्हाला असं वाटत असेल की पोहे व्यवस्थित शिजले नाहीत किंवा अजून आणखी होऊ द्यायचे आहेत तर अर्धा मिनटं झाकण ठेवून तुम्ही याला असंच बाजूला ठेवा लो फ्लेमवर आणि अर्धा मिनटानंतर गॅस बंद करून तुम्ही हे पोहे काढून घ्या. तर हे पोहे अतिशय पौष्टिक होतात. लहान मुलांना विशेषतः तुम्ही झटपट नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही हे करू शकता आणि श्रीकृष्णाचे हे तर आवडीचे आहेत. तर या जन्माष्टमीला तुम्ही हे गोडे पोहे नक्की नैवेद्य किंवा प्रसाद म्हणून देवासाठी करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.